अतिशय आनंदाचा दिवस आजचा की आजच्याच दिवशी इसवी सन 2007 साली आम्ही दोघं जण परभणी पोलीस दलामध्ये महिला सबलीकरण, महिला सशक्तीकरण, स्त्री पुरुष समानता याचं एक वेगळं उदाहरण आहे हे बघा.
असं काय नाही. एक मिनिट, एक मिनिट, असं काय नाही.
आशा, ज्ञानेश्वरी, सरिता, वंदना, मंगल.
वाले को और मैडम ने दौड़ लगाई और एक खिलाड़ी को बाहर कर दिया दोस्तों, तो एक और खिलाड़ी गेम से बाहर.
इसलिए उसको भी कॉन्ग्रेचुलेशन. कसं वाटतंय? लय भारी, लय भारी, लय भारी, लय भारी. 2007 ची बॅच लय भारी. हाय, हॅलो, नमस्कार. पोलीस जोडी चॅनल तुमचं स्वागत आहे. मी अस्मिता आणि हे आहेत सूर्यवंशी साहेब. आणि आज एवढे तयार होऊन आम्ही कुठे चाललोय हा तुमच्या मनात प्रश्नच असेल. त्या अगोदर तुम्हाला सांगते की पोलीस खात्यामध्ये आमच्या जोडीला, बोला साहेब, बोला.
अतिशय आनंदाचा दिवस आजचा की आजच्याच दिवशी इसवी सन 2007 साली आम्ही दोघं जण परभणी पोलीस दलामध्ये पोलीस कॉन्स्टेबल या पदावर आमची निवड झालेली आणि आजच्या दिवशी आम्ही सेवेमध्ये रुजू झालो होतो.
तर आज आम्हाला 18 वर्ष पूर्ण झालेले आहेत पोलीस खात्यामध्ये यशस्वीरित्या नोकरी करून. आणि साहेब, तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला पण.
<laughs> Thank you.
आजपर्यंत जसं सहकार्य शासकीय सेवेत मला तुम्ही केलं तसं सहकार्य इथून पुढेही कराल. व्यक्तिगत खाजगी जीवनामध्ये तर तुम्ही नेहमी सहकार्य करताच, डॉमिनेटही करता, नाही अशातला भाग नाही.
<laughs> Okay okay. तर तुम्हाला म्हणजे काही जणाला वाटत असेल, काही जणाला वाटत नसेल, पण 18 वर्ष पूर्ण झाले तर पोलीस खात्यामध्ये, तर आम्हाला तरी खूप आनंदाचा दिवस आहे आजचा. तर तोच आनंदाचा दिवस आमच्या मैत्रिणीसोबत सेलिब्रेशन करण्यासाठी निघालेलो आहोत. तर आजचा ब्लॉग खूप
मॅडम जे आता बोलले की आमच्या मैत्रिणीसोबत, हा शब्द तुम्ही फक्त त्यांच्यापुरता मर्यादित ठेवा बरं का. म्हणजे एक आमच्या दोघांसाठी वापरलाय असं समजू नका तुम्ही. आमच्या मैत्रिणी म्हणजे फक्त त्यांच्या मैत्रिणी आणि त्यांच्या मैत्रिणीचा आणि त्यांचा असा एकत्रित गेट टुगेदर आहे.
गेट टुगेदर
माझा त्याच्यामध्ये काही संबंध नाही. फक्त चालक एवढीच भूमिका आहे माझी आज.
कारण की जेंट्स not allowed असा कार्यक्रम ठेवलेला आहे आम्ही, कारण की यांना बोलवलेलंच नाही. दोघं पण आम्ही एकाच भरतीला जरी जॉईन झालो असलो तरी पण काही
महिला सबलीकरण, महिला सशक्तीकरण, स्त्री पुरुष समानता याचं एक वेगळं उदाहरण आहे हे बघा.
असं काही नाही. एक मिनिट, एक मिनिट, असं काही नाही बरं. आम्ही बोललो होतो, पण पुरुषांच्या मागे जरा जास्त कामं असतात ना, तर त्याच्यामुळं त्यांना गेट गेट टुगेदर वगैरे त्यांना एवढं काही इंटरेस्ट नाही.
लक्षात येते तुमच्या किती जास्त कामं असतात ते.
आणि आम्हाला 18 वर्ष पूर्ण झाले, त्यामुळे आम्ही मैत्रिणींनी म्हटलं जाऊ द्या, त्या निमित्ताने तर का होईना एक दिवस स्वतःसाठी आणि जुन्या आठवणी ताज्या करू, त्यासाठी जाऊ. हे तर काय कधी पण मित्रासोबत जातात.
मॅडमचे योग एवढे छान आहेत बघा की 2007 साली त्या आजच्या दिवशी भरती झाल्या. त्यांचे योग एवढे छान की त्याच पोलीस भरतीमध्ये मी सुद्धा भरती झालो. योग अजून जुळले एवढे की बघा पुढे भविष्यामध्ये त्या माझ्या अर्धांगिनी झाल्या.
हा हा हा
आणि आज त्यांचा आज आमचा जो आता 18वा जो आम्ही हा आमचा साजरा करतोय वर्षपूर्तीचा महोत्सव, तर त्या दिवशी आज परत रविवार आलेला, सुट्टीचा दिवस.
आमच्या दोघं
बघा किती म्हणजे योग असे असायला लागतात.
हो.
योग असावे तर मॅडम सारखे असावे, नाही तर नसावेत.
हा हा तर मी लकी आहे, त्यात काही शंका नाही.
एवढा उत्तम सहकारी नवरा चालक मिळणं म्हणजे थोडंफार नाही, खूप जास्त नशिबाची गोष्ट आहे.
ओ बस करा, बस करा. एवढी स्तुती आपली आपली कोणी करत नसते.
नाही, मी माझी स्तुती नाही करत आहे, मी तुमच्या मिस्टरांची स्तुती करतोय.
हा. काय एवढा सहकारी ओ, आमच्या मिस्टरांची स्तुती करू नका, त्या मिस्टरच्या बायकोची बी करत जा जराशी, कारण की दोघांच्या समजूतदारपणामुळे तर संसार चालतो.
<laughs> दोघांच्या?
दोघांच्या. एकाने जर तुम्ही काय सांगाल, तुम्ही किती समजूतदार.
मी माझ्या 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 दोघांच्या नंतर प्रश्नचिन्ह गृहीत धरा हं? अरे नाही, दोघांच्या.
जाऊ द्या. हे माहितीये का, आज यांना कार्यक्रमाला आम्ही बोलावलं नाही, त्याच्यामुळं पोपटपंची जरा जास्त बोलले तर बोलतायत आमचे साहेब. तर काही पण आपण म्हणतात ना, ते मला गेटपर्यंत सोडणार आणि तिथून साहेबांना आम्ही बाय बाय करणार. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा. साहेबांना आम्ही कार्यक्रमाला येऊ देणार नाही, त्यांना इन्व्हाइट केलं नाही.
हो, ब्लॉग आम्ही पण बघत राहू आणि आम्ही पण बघू की तुम्ही काय धमाल मस्ती केली, ते केली किंवा नाही केली, कशी केली, आम्ही बघू, आम्ही पण बघू.
अशा रीतीने करणार करणार. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा. पुढच्या 15 मिनिटामध्ये आम्ही तिथं पोहोचतोय. हं? दिसायला ते छान दिसायले. हेच आहे वाटतं. त्या पोरी दिसायला बस बस, चला.
हिनं फोटो काढायची ग, थांब ग जरा.
सर्वांना माहित आहे का? सर्वांना स्वच्छ पदाच्या अभिनंदन.
19व्या वर्षात पदार्पण केल्याबद्दल अभिनंदन.
ही ज्ञानेश्वरी, ही आशा, ही प्रीती आणि हिला ओळखत नाही.
तुम्हाला पण.
तुम्हाला पण दिलं.
धन्यवाद.
साहेब, बॅग वगैरे ठेवली. हा, आपले आभारी आहोत.
निघा आता,
शिवी केलं काय की हिनं?
नाही नाही, तेवढं म्हणत नाही.
निघा आता.
तिला असंच म्हणायचं होतं, फक्त आम्ही तिला जरा.
सपोर्ट केला. नाही, नाही, तसं नाही म्हणे.
मला माहिती आहे तू किती सपोर्ट.
अरे, कोणी मोडली का?
तुला माहिती नसेल सीमा, मला माहिती आहे किती सपोर्ट करते ती.
सीमा, आशा, ज्ञानेश्वरी, सरिता, वंदना, मंगल आणि ही प्रीती.
बरं, ये, तू ये,
तू बघ, ती टाकती. मला तर ओळखलंच असेल. आणि आता आम्हाला नाश्त्यासाठी, चला, नाश्ता आलेला आहे. पाहूया नाश्त्यामध्ये काय काय. पोहे, चटणी, धपाटे, त्याच्यानंतर चिंच.
अरे निघाला ग तिथला पोहे घेतानाचा.
खादाडी मी आणि आमची सरी. सगळ्यात अगोदर आम्ही दोघींनी घेतलं. आणि मंगलला फक्त फोटो काढायचे होतं. लय भारी, लय भारी. प्रीतीची बेस्टी ज्ञानी मस्तपैकी ताट आणून दिलेलं आहे प्रीतीला. खा मावा का खा. नाही, नाही, खा.
म्हणलं होतं कॅमेरा लावू द्या ग. खाता खाता एकमेकींना हे करायला ऐकत नाही तुम्ही. काय उगाच. माहिती कोणी? मग सगळे आपल्याला कळायचं तर प्रीती. पण आम्हाला एकदा ना माहित झालं ना.
आज सर्वजणी मनसोक्त हसलोत आणि एकमेकींशी गप्पा गोष्टी केल्या आणि खूप दिवसाच्या नंतर भेटलोत. तशा भेटी एकमेकीच्या होत राहतात अधूनमधून ड्युटीमुळे वगैरे, पण अख्खा पूर्ण आज दिवस सोबत घालवला आणि छान वाटत होतं. पहा, वंदनाचा फेटा बांधणं चालू आहे. त्याच्यानंतर ज्ञानेश्वरी तिला लगेचच सांगते, हा कलर बांधू नको म्हणे, रेड कलर बांधू सर्वजण. मग रेड कलरची चॉईस केलेली आहे. आणि तेवढ्यात ह्या दोघी तिघी एकमेकीला हसत होत्या. आणि त्याच्यानंतर इकडं फेटेवाले भैया परभणीचेच इथं, त्यांनी छानपैकी वंदनाला रेड कलरचा फेटा घेतला आणि वंदनाचा लुक चेंजच झाला फेटा बांधला की, मस्त वाटत होतं. तुम्हाला कसा वाटला फेट्याचा कलर? कारण की म्हणजे पहिल्या वेळेस आम्ही ऑरेंज कलरचे बांधले होते, त्याच्यामुळे यावर्षी रेड कलरचे म्हटलो. आणि प्रत्येकीच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहू शकता तुम्ही. त्याच्यानंतर मंगलचा पण फेटा बांधून घेणं झाला. आणि सर्वात उशिरा आली आमची सुनंदा आणि पुन्हा हसती, म्हणती, "अगं येत होते, थोडा उशीर झाला." आणि मग काय, सुनंदा भारी दिसत होती, तिचे केस सर्वात मस्त येतं. आणि त्याच्यानंतर ज्ञानेश्वरीचा पण फेटा बांधणं झालेलं आहे.
आणि मग काय, ज्ञानेश्वरीचा झाला की लगेच सीमा बसली फेटा बांधायला आणि सीमाचा पण छानपैकी असा मस्त लुक दिसत आहे आणि खरंच म्हणजे मराठमोळं लुक भारी वाटतं फेट्यामुळं. आणि त्यांचा झाल्याच्यानंतर माझा पण फेटा बांधून घेतला आणि सर्वांनी फेटे बांधून घेतल्याच्यानंतर एक ग्रुप फोटो घेतला. आणि हा ग्रुप फोटो म्हणजे आम्हाला फ्रेम पण करायची या ग्रुप फोटोची, त्याच्यामुळं सर्वांनी जरा पोज वगैरे व्यवस्थित घेऊन छान बसलेले आहेत. आणि हा आमचा केक, म्हणजे 18 वर्ष पूर्ण झालेत, त्यामुळे छान सेलिब्रेशन करण्यासाठी मस्त महाराष्ट्र पोलीस नावाचा असा छान असा केक आणला. आणि आता केक कटिंग करण्यासाठी सर्वजणी सज्ज आहोत. आणि पाहू शकता किती सुंदर असं लूक पण आलेलं आहे सर्वांना आणि भारी वाटत आहोत. त्याच्यानंतर लहानपण देगा देवा असं म्हणतात आणि त्यामुळेच मस्तपैकी मस्तपैकी झोका खेळत आहे. आणि झोका खेळणं झाल्याच्यानंतर सुनंदानी आणि मी छान अशा पोज देऊन दोघींनी फोटो काढले. आणि फोटो काढल्याच्या नंतर मुलींना मोह आवरला नाही आणि डान्स चालू झाला. खूप छान डान्स करत होत्या सर्वजणी आणि डान्सचा आनंद आम्ही छान घेतला, कारण की घरातले सर्वांचे काम वगैरे, मुलं बाळं, नोकरी हे सर्व करून ड्युटीचा ताणतणाव हा वेगळाच भाग असतो आणि त्या सर्वांमधून एक दिवस सुट्टी घेऊन मनसोक्त स्वतःसाठी डान्स करणं किंवा खेळ खेळणं हे आयुष्यामधील प्रत्येकाने एक दिवस असा अनुभवला पाहिजे, कारण की आपल्या मागं सर्वांच्या मागं भरपूर कामं असतात, पण त्या कामामधून स्वतःसाठी वेळ काढायला हवा आणि स्वतः स्वतःसाठी वेळ काढताल तरच खुश आणि आनंद राहताल. मी पण माझ्या मैत्रिणीसोबत म्हणजे त्यांच्या डान्स पाहून खूप खुश होते, पण खरं सांगू का, मला डान्सच करता येत नाही. केला तर उगं काहीतरी एवढा येतच नाही. त्या किती छान डान्स करायला सर्वजणी, म्हणून मी खालूनच खुर्चून त्यांना. तेवढ्यात प्रीती आली आणि प्रीतीने पकडलं, चल म्हणे. आता म्हटलं काय डान्स करावं, म्हटलं इथले सर्व पळून जातील माझा डान्स पाहून, तर त्याच्यामुळंच थोडंसं त्यांच्या उभा टाकले, पण हसायला येत होतं मला. मी जर डान्स केला तर म्हटलं हे एवढ्या छान डान्स करायला आता आणि मला डान्स काही येत नाही.
त्याच्यामुळं आम्ही गोल गोल फिरलो आणि मस्त एन्जॉय केला. मी त्यांचा डान्स पाहून एन्जॉय केला. तरी प्रीतीने मला थोडंसं नाचवलंच म्हणावं लागेल. आणि अशा प्रकारे मस्त फुल म्हणजे मैत्रिणीच्या आनंदामध्ये आनंद घेतला. आणि खूप दिवसाच्या नंतर आमची मंगल, सरिता, सीमा आणि वंदना यांनी पण खूप छान डान्स केला. आणि हे बघा, दिल बहलता है मेरा आपके आ जाने से, हे गाण्याचं सॉन्ग होतं, पण आपल्या यूट्यूबवरती सॉन्ग घेता येत नाही, त्याच्यामुळं गाण्याचा आवाज आपण म्यूट केलेला आहे. तर कसा वाटला तुम्हाला माझ्या मैत्रिणींचा डान्स? आणि तुम्ही पण तुमचं कॉलेजचं गेट टुगेदर वगैरे असेल ते एक दिवस नक्कीच डान्स केला पाहिजे.
एंजॉय कीजिए इस टीम को, इस गेम को, सर्वेश पांडे हुंडा पार्टी को. ओके, ओ मैडम गेम से बाहर और अब जाएगा कौन?
बन गए हैं। विजेता के लिए जोरदार तालियां हो जानी चाहिए। और इसी खुशी में मैडम विजेता बन गए हैं, इसी खुशी में वहां पर गर्मा जाना है और स्वादिष्ट खाने का आनंद लेना है, स्वाद लेना है.
कॉन्ग्रेचुलेशन. और सरिता बहुत भाग भाग कर हार गई है, इसलिए उसको भी कॉन्ग्रेचुलेशन. बदमाश बदमाश कर करके हार गई है, इसलिए कॉन्ग्रेचुलेशन. इसको पता नहीं और 100 मीटर की धावने वाली को मंगल ने हरा दिया. मंगल, प्राउड ऑफ you. रोना मत, जाने दो, अगले साल जीतेंगे. तर गरम गरम पोळ्या आणि छानपैकी इथं हुरडा पार्टीची मजाच मजा. आणि आम्ही इकडं आस्वाद घेण्यासाठी छानपैकी आता चल सुनू जेवण करायला. हं? आता जेवणाचा आनंद सर्वात अगोदर आमची आशा घेत आहे आणि आशाच्या चेहऱ्यावरचा आनंद जेवणाकडे पाहून जेवण करू का नको, घेऊ का नको घेऊ, असं करून करून घेतलेलं आहे पोरीनी. जेवण करती का पाहती त्याच्याकडे काय माहिती. तो छान डान्स केलास तू. बाय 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 बाय, लयच भारी ना. सरे, तू बी लय भारी केला बागा. आणि वंदना तर एकच नंबर होती ग. हं? मस्करा का?
लष्कर नाही रे, ते कोणच्या म्हणतात का ते?
आजच्या कार्यक्रमाचे जेवढंही नियोजन केलेलं आहे ते आमच्या प्रीतीने केलेलं आहे आणि खरंच प्रीती, खूप खूप छान नियोजन केलेलं आहेस आणि तुझ्यामुळं आम्ही सर्वजणी आलेलो आहोत. आणि थांब ना, सांगते ना. त्याच्यानंतर ही 2 नंबरला वंदना आहे, ही पण होती अरेंजमेंट करण्यामध्ये थोडी थोडी भागीदार. आणि त्याच्यानंतर 3 नंबरला ही आहे आमची आशा आणि आशाने पण चांगल्या प्रीतीला सहकार्य केलेलं आहे.
तिचंच आहे ग सगळं, तिचंच आहे, माहिती का?
नाही,
फक्त एक्झिक्यूट मी केलं, बाकी सगळे ह्यांचाच रोल आहे.
पडद्याच्या मागचे कलाकार आहेत. एक दिवस आलती, मला माहिती आहे. हा. सांगितलं होतं फोनवर मला, पण एवढं ते सोडून देऊ आपण. आणि हे ही आमची सुनंदा आणि ही खूप बिझी असती. हा. तसं टीचर, सर्व पोलिसांना ती टीचर आहे. पोलीस अधिकारी, कर्मचारी सर्वांना ती DI आहे, त्याच्यामुळे ती सर्वांना शिकवते. हा, तिला कोणी काय म्हणायचं नाही. त्याच्यानंतर हे आमच्या वंदना मॅडम तर दिलंच आणि सगळ्यात आगाऊ कार्टी म्हणलं ती ज्ञानी आहे. बघून घ्या एकदा, सगळ्यात छोटी पण लय मोठी काम करणारी. त्याच्यानंतर ही सिमी, हिला ओळखतात. आणि अरे रे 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 रे, ही लय शांततेचं प्रतीक आणि संगीत खुर्ची मधली आजची विनर. आणि ही आमची भिंडेताई, काय घेणं देणं नसते कोणाचं, आपले लेकरं, संसार आणि आपण ड्युटी. कार्यक्रमात आज आली, एन्जॉय केलं आणि देवा देवा देवा, सगळ्यांना ताप देणारी आमची ही सरिता कड. हा?
संगीत खुर्ची हरवणारी, संगीत खुर्ची हरवणारी, प्रत्येकाला आउट करणारी.
आता तुमच्यासाठी माहित आहे का, आशानी आणि प्रीतीनी काहीतरी त्यांच्याकडनं फुल ना फुलाची पाकळी असं गिफ्ट मैत्रिणींसाठी आणलेलं आहे. तर ते गिफ्ट काय आहे ते पाहूया आपण. तर आशानी छानपैकी असं गिफ्ट आणलेलं आहे आणि हे आशानी सांगितलं होतं बरं मला, कोणाला जर काही द्यायचं असेल. हां, मला लक्षातच नाही, मला रात्री प्रीतीने सांगितलं म्हणून.
धन्यवाद.
Thank you Asha, thank you, thank you very much. खोलू शकता, हा. खोलू शकता. हा. आणि आता आपल्या प्रीतीने काय गिफ्ट आणलंय प्रीतीकडनं ते पण पाहूया.
हे बघ, वाव, अशा खूप छान, वाव, भारी भारी भारी. हे बघ.
Thank you. Wow, sari pin खूपच सुंदर आहे.
बाई, व्हिडिओ. बघा, आपली मंगल कशी खुश झाली, मंगल खुश झाली. सगळ्यात जास्त मंगल खुश झाली आमची.
गिफ्ट दिलं होतं. ए, thank you Preeti. प्रीतीनी आणि आशानी दोन गिफ्ट दिलेले आहेत.
इकडून या, इकडून. छान छान छान.
ए, इकडे बघा, मला मोबाईल करायला वेळ भेटला नाही, तिने रात्री सांगितलं, त्याच्यामुळं मी आणले. तर सर्वांनी इकडे या, माझे गिफ्ट मी असे खाली टाकणार आणि त्यांना घेणार.
चल, तसं नाही घेणार आम्ही. नाही ना, मी खाली टाकते ना ह्याच्यावर. हा? हा, चला. इथं तसं नको, कोणाला ज्याला घ्यायचं ते उचला. सारखे नाही येत. हा. सारखे नाही येत माझे गिफ्ट. हा. ज्याला जे आवडेल त्यांनी ते घ्यायचं. आता हे बघा, मंगल कशी आली बघा लवकर. हा. हा, त्या गोल टेबलवर या, ह्या टेबलवर या. ए चला. आता इकडं पहा, सर्वांना फुल न फुलाची पाकळी, हे माझ्याकडनं गिफ्ट आणि मी हे खाली टाकते आणि त्यांनी घ्यायचे. घ्या घ्या घ्या, ज्यांना जसे घ्यायचे तसे. हा. ते छोट, हा? हा. हे पहा, हे ज्ञानेश्वरीनी ज्ञानूच्या चॉईसनी घेतले, आशानी आशाच्या चॉईसनी घेतले, कारण की ज्याच्या त्याचे कोणाला असे आवडतात, कोणाला छोटे. हा.
छान, thank you.
छोटे छोटे. सरीनी इथं पण चालू पण केलेला आहे.
प्रीतीने केला माझ्यासोबत.
हिने प्रीतीने केला. म्हणजे कसं वेगवेगळे असतात.
आवडतात, आवडतात.
प्रीतीने अशा नथनी आणलेल्या, छान दिसायला. आता मंगल, तुला छान दिसायला घालून.
पडली ग. एवढं फसविले, पुन्हा जोडायली बाई.
अशा पद्धतीने आमचं खूप खूप छान असा कार्यक्रम झाला आणि पहा, शेवटी पाऊस यायला चालू झाला. हा. नाही तिकडे. हो, पहा, आमचा फोटो पण आलेला आहे. खूप सुंदर असा फोटो आलेला आहे. वा वा वा, मस्त. हिप हिप हुर्रे म्हणा, काय म्हणायचं म्हणा.
चालू आहे.
Hip hip hurray! Hip hip hurray! कसं वाटतंय? छान वाटतंय, गार गार वाटतंय. काय
लय भारी म्हणायचं. लय भारी. कसं वाटतंय? आपण
लय भारी. कसं वाटतंय? लय भारी. लय भारी, लय भारी, लय भारी. 2007 ची बॅच लय भारी. चलो.